नमस्कार. आपण भगवद्गीताच्या पहिल्या अध्यायाच्या प्रवासात सातव्या दिवसापर्यंत येऊन पोहोचलो आहोत. आज लाईव्ह स्ट्रीम आठ वाजून दहा मिनिटाला सुरू झाली. काही तांत्रिक अडचणीमुळे विलंब झाला, त्याबद्दल क्षमस्व. आज आपण दोन महत्त्वाचे श्लोक पाहणार आहोत. श्लोक सात आणि आठ या दोन श्लोकांना समजून घेणार आहोत. हे दोन्ही श्लोक दुर्योधनाच्या मनातील अस्थिरता, भीती आणि स्वतःला धीर देण्याचा प्रयत्न अगदी स्पष्ट करून दाखवतात. आपण एकानंतर एक दोन्ही श्लोकांचे वाचन करून त्याचा अर्थ समजून घेऊ. अस्माकं तु विशिष्टा ये तान्निबोध द्विजोत्तमा नायका मम सैन्यस्य संज्ञार्थ तान् ब्रवीमि ते. हे संजय, आता माझ्या कौरव सेनेतील श्रेष्ठ योद्ध्यांची नावे मी तुला सांगतो. माझ्या सैन्याचे प्रमुख नेते कोण आहेत ते लक्षपूर्वक ऐक. दुर्योधन पांडव सेनेची ताकद पाहून आतून घाबरलेला आहे. त्या भीतीवर मात करण्यासाठी तो आपल्या सेनेतील वीरांची यादी सांगायला लागतो. सेनामध्ये कोणकोणते योद्धे आहेत आणि त्यांचे कौशल्य कसे आहे. खरं तर हा आत्मविश्वासाचा प्रयत्न नाही, तर हा भीती झाकण्याचा प्रयत्न आहे. तो प्रत्येक योद्ध्यांचं गुणगौरव करतो, त्यांचे श्रेष्ठत्व आठवतो, पण त्याच वेळेला तो स्वतःच्या मनातील भीती झाकण्याचा प्रयत्नही करत आहे. जीवनातही आपण कधीकधी स्वतःला धीर देतो. मी ठीक आहे, माझ्याकडे सगळं आहे, मी हे करू शकतो, पण आतून तर आपण अस्वस्थ असतो. दुर्योधनाची ही मानसिकता, ही अस्वस्थता अगदी सामान्य माणसांप्रमाणे झालेली आहे.
श्लोक सातमध्ये आपण दुर्योधनाची अस्वस्थता पाहिली. आता श्लोक आठ. भवान भीष्मश्च कर्णश्च कृपश्च समितिंजय अश्वत्थामा विकर्णश्च सौमदत्तिस्तथैव च. या श्लोक आठचा आपण मतितार्थ जाणून घेऊया. माझ्या सेनेत भीष्म, कर्ण, कृपाचार्य, अश्वत्थामा, विकर्ण आणि सोमदत्त यासारखे युद्धात विजयी होणारे अनेक सामर्थ्यवान योद्धे आहेत. या श्लोकात दुर्योधन आपल्याला सेनेतील नावाजलेले अजरामर योद्धे मोजून सांगू लागतो. त्यामध्ये तो प्रत्येकाचे गुणगौरव करतो. भीष्म हा पराक्रमाचा महासागर आहे, तर कर्ण दानाचा राजा आणि रणभूमीचा सिंह आहे. कृपाचार्य शास्त्र आणि शस्त्र दोन्हींमध्ये प्रवीण आहेत, तर अश्वत्थामा अमोघ शस्त्रधारी आहेत. विकर्णाबद्दल सांगताना विकर्ण हा दुर्योधनाचा सर्वात प्रामाणिक भाऊ आहे, तर सोमदत्त निडर आणि स्थिरचित्त आहे. पण इथं एक महत्त्वाची गोष्ट दिसून येते. इतक्या पराक्रमी योद्ध्यांची नावे घेत असूनही दुर्योधनाच्या मनातील भीती काही कमी होत नाहीये. तर असं का? कारण भयाचं मूळ स्रोत हे कुठे बाहेर नाही, तर ते आपल्या मनात असतं. धर्माच्या विरुद्ध उभं राहिलेलं मन हे यशस्वी जरी झालं, पण ते धर्माच्या विरुद्ध असल्यामुळे ते मन शांत स्थिर राहू शकत नाही. या दोन्ही श्लोकातून आपल्याला एक संदेश मिळतो.
तो कोणता संदेश? तर बाह्य शक्तीपेक्षा आंतरिक स्थिरता जास्त महत्त्वाची असते. आपण बाहेरून कितीही शक्तिशाली असलो तरी आपल्या आतून स्थिरता हवी, शांतता मनामध्ये जास्त महत्त्वाची. आपण अर्थ जाणून घ्यायला आलेलो आहोत. हाय सर्वजण, ह्या आपल्या भगवद्गीता श्लोकाच्या अर्थामध्ये जॉईन झालेला आहात, तुमचं स्वागत आहे. तर या श्लोकातून आपण दुसरा संदेश पाहूया. भीतीवर मात करण्याचा खरा मार्ग म्हणजे धर्म. आपण धर्माला आणि त्या धर्मामध्ये असलेलं सत्य आणि मनशांती, सत्याचाच नेहमी विजय होतो हे आपल्याला माहिती आहे. मग असत्याने किंवा अधर्माने वागून आपण यशस्वी जरी झालो तरी आपलं मन आपल्याला साक्ष देत असतं. यातून तिसरा संदेश कळतो की आपल्यासोबत कितीही लोक असले तरी आपल्या मनामध्ये आंतरिक मानसिक शांतता नसेल तर आपण स्वतः नेहमी अस्थिर राहतो. तर आजच्या ह्या श्लोकात आपण पाहिलं की युद्ध हे बाहेर नसतं, ते आपल्या मनात असतं, मनात घडत असतं. आपण मनात अनेक युद्धांना सामोरे जात असतो. उद्या आपण श्लोक नऊ आणि दहा हा पाहूया, त्याचे वाचन करूया आणि अर्थ समजून घेऊ. दुर्योधन आणखी जोमाने स्वतःच्या सेनेचं कसं वर्णन करतो ते नक्की पाहू. दररोज लाईव्हमध्ये सामील राहिल्याबद्दल धन्यवाद. चला, ज्ञानाचा हा प्रवास असाच पुढे नेत राहूया. असेच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय श्रीकृष्ण. आरती.